जय जिजाऊ, जय शिवराय. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. छत्रपती शिवाजी महाराज की.
काय विषय झाला?
अखंड मराठा समाज खेड तालुक्याच्या वतीने मराठ्यांचं दैवत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आज तिसऱ्या दिवशी मुंबई या ठिकाणी आमरण उपोषण करत आहेत. लाखो मराठा बांधव सर्व महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं मुंबई या ठिकाणी आहेत. खरं तर गेल्या दोन दिवसापासून आपण सर्वजण पाहतोय की सरकारने इतकं वाईट कृत्य किंवा वाईट वागणूक मराठा समाजासोबत केली आहे की आंदोलनाच्या परिसरातील दहा पंधरा किलोमीटरच्या अंतरावरची सर्व दुकानं, चहाच्या टपऱ्या, पाण्याची बाटल्यांची दुकानं असतील, छोटी छोटी हॉटेलं असतील, बंद ठेवण्याचं काम या सरकारने केलंय, जेणेकरून मराठा बांधव त्या ठिकाणी उपाशी राहिला पाहिजे आणि कंटाळून घरी निघून आला पाहिजे, याचा आम्ही प्रथमतः या ठिकाणी निषेध करतो. परंतु जरी सरकारने तशी वेळ आणली तरी खेड तालुक्यातील किंवा महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील मराठा बांधव गप्प बसणार नाही. म्हणून आज खेड तालुक्यातून प्रत्येक गावाच्या कानाकोपऱ्यातून राजगुरुनगर असेल, चाकण असेल, आळंदी असेल आणि या तालुक्यातील प्रत्येक ग्रामीण भागातील प्रत्येक वाडी वस्तीवरून वेगवेगळ्या गावातनं मोठ्या प्रमाणात जेवणाचा शिधा, पाण्याच्या बाटल्या असतील, बिस्किटं असतील, किंबहुना आमच्या मराठा माता माऊलींनी स्वतःच्या हाताने बनवलेल्या भाकरी, चपाती, चटणी असेल, याचा मोठ्या प्रमाणावरचा शिधा आज तालुक्याच्या कानाकोपऱ्यात गोळा होतोय. खराबवाडीपर्यंत जास्तोपर्यंत आम्हाला विश्वास आहे की आज एक लाखाहून अधिकच्या लोकांचं जेवण खेड तालुक्यातून आणि जवळपास साठ सत्तर हजार पाण्याच्या बाटल्यांचे बॉक्स या ठिकाणी खेड तालुक्यातून आम्ही मंडळी घेऊन जाणार आहोत. तेव्हा मुंबईच्या बांधवांची व्यवस्था कुठेच कमी पडणार नाही याची दखल माझ्या खेड तालुक्यातील सर्व मराठा बांधवांनी घेतली. त्याबद्दल मी प्रथमतः सर्व मराठा बांधवांचं मनोजी दादा रांगे जरांगे पाटलांच्या वतीने आणि अखंड मराठा समाज खेड तालुक्याच्या वतीने मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. यापुढील काळात देखील जोपर्यंत आंदोलन चालू आहे तोपर्यंत या तालुक्यातल्या मातीतील सर्वसामान्य मराठा माणूस हा पाटलांच्या नेतृत्वाखाली नेहमी नेहमी खंबीरपणाने साथ देईल हा आम्हाला विश्वास आहे.
एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय! जिजाऊ जय! जिजाऊ जय! शिवराय! एक मराठा, एक मराठा.
कुठल्या कुठल्या गावातून आहे, फक्त त्या गावाचं नाव सांगून एक बोट वर करायचं, एका माणसाने सांगायचं. सांगा.
पूर पूर.
बोला पुढचे.
कानेवाडी, डोरे बांबुरवाडी, डोरे बांबुरवाडी, पेत्रोज बच्चेवाडी,
कमान कमान
कमान. खरपुडी बुद्रुक,
कमान कमान कमान.
गाडकवाडी, गुट्टेवाडी,
खरपुडी बुद्रुक,
खरपुडी खरपुडी.